नमस्कार, मी आता वडवणीमध्ये आहे. आपण पाहू शकतो वडवणीमध्ये शिवसेनेचा या ठिकाणी जे काही आढावा बैठक आहे ती आता संपन्न झालेली आहे. शिवसेना पक्ष हे जे काही येणाऱ्या आगामी निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये मोर्चे बांधणी करताना दिसत आहे. वडवणी तालुक्यामध्ये शिवसेनेने अचानक उफाळी घेतलेली आहे. उबाठा गटातील अनेक कार्यकर्ते आता शिंदे गटामध्ये सामील झालेले आहेत आणि जिल्हाप्रमुख अनिलदादा जगताप यांना हे अगोदरच मानणारा तालुका आणि या तालुक्यातील कार्यकर्ते आता शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत. एकंदरीत पाहिलं तर मोठ्या प्रमाणात गर्दी या पक्षामध्ये झालेली दिसत आहे. या पार्टीचे जे काही संपर्क प्रमुख आहेत बापूसाहेब मोरे साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि जिल्हा प्रमुख अनिलदादा जगताप असतील, सचिनजी मुळूक साहेब आहेत आणि टीम हे सर्व या ठिकाणी दिसते. नवीन तालुका प्रमुख जे माऊली गोंडे या ठिकाणी दिसत आहेत आणि हा जो आजचा जो मेळावा आहे, बैठक आहे, आढावा बैठक आहे, ही संपन्न झालेली कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. कशा पद्धतीचं मार्गदर्शन केलं, काय नियोजन झालं हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आपल्यासोबत संपर्क प्रमुख आहेत बापूसाहेब मोरे साहेब. काय सांगताल, आज वडवणीसारख्या छोट्या तालुक्यामध्ये आपण आलात, इथल्या कार्यकर्त्यासोबत संवाद साधलाय, काय बैठकीचं नियोजन होतं?
बैठकीचं नियोजन असं आहे की आम्हाला पक्षाचे आदेश आहेत आणि त्या आदेशाचं पालन करण्यासाठी संपर्क प्रमुख या नात्याने मी ह्या वडवणीमध्ये आलेलो आहे. वडवणीमध्ये गेले अनेक वर्ष आमचे इथं जिल्हा प्रमुख अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. त्यांनी कार्यकर्त्यांचं एक जबरदस्त असं जाळं विणलेलं आहे आणि त्यांच्या कार्यपद्धतीवरती हा कार्यकर्ता खुश असल्यामुळे हे सगळे कार्यकर्ते दादांच्या, अनिल दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहेत, सचिन दादाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहेत आणि म्हणून प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये जाऊन आम्ही त्या ठिकाणची पाहणी करणार आहोत आणि आमचा जो अहवाल आहे तो आम्ही आमच्या वरिष्ठांना कळवणार आहोत.
ग्रामीण भागामध्ये तुम्ही थेट संपर्क करू लागलेला आहात. निवडणुकीचं एकंदरीत आता लागणारच आहे, ही चाचपणी चालू आहे का आपल्या माध्यमातून?
हो हो, चाचपणीच आहे. याच्यातून आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणारा कार्यकर्ता हेरून त्याला त्या ठिकाणची उमेदवारी देऊन की जेणेकरून त्याच्या पाठीशी तिथलं लोकमत आहे असा कार्यकर्ता आम्ही घासून पुसून देणार आहोत की जेणेकरून तो निवडूनच आला पाहिजे अशा एक डोक्यामध्ये आमच्या तंत्र आहे.
तुमचे जे काही मित्रपक्ष आहेत, मग ते भाजप असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार गट असेल, मित्रपक्षाचेही उमेदवार इथं इच्छुक आहेत किंवा बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी इच्छुक आहेत. आता तुम्ही त्यांच्यासोबत युतीच्या तयारीत आहात का तुमचं स्वतंत्रच म्हणजे चालणार आहे?
काय आम्हाला आमच्या पक्षाचा आदेश आहे, युतीचा आदेश हा वरची लोकं घेत असतात, तो आमच्यापर्यंत काय तसा हे झालेला नाही, परंतु आम्हाला आमच्या पायावरती कसं उभा राहता येईल हे आम्ही आमच्या पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आम्ही करणार. युती हा भाग वरच्या नेते मंडळींचा आहे, त्याच्यामुळे तो निर्णय घेतील, त्यांचं सुद्धा आदेशाचं पालन आम्ही करणारच आहोत. युती ग्रामीण भागामध्ये झाली तर अतिशय चांगलंच आहे. त्याच्यातून नुकसान होणार नाही, सगळ्यांचाच फायदा होणार आहे आणि सगळे कार्यकर्ते काम करतात त्यांचासुद्धा फायदा होणार आहे आणि म्हणून युती ग्रामीण भागामध्ये असणं गरजेचे आहे.
वडवणी तालुक्यामध्ये खूप कार्यकर्ते शिवसेनेत दाखल झालेले. एकंदरीत असं पाहिलं जातं की शिवसेनामय तालुका झाला की का अशी परिस्थिती निर्माण झाली, परंतु यांना पक्षाकडून असं पुढच्या काळामध्ये तसा न्याय दिला मिळेल का, किंवा आता लोकांच्या आशा वाढल्यात की शिवसेना सत्ताधारी पक्ष आहे, मग इथले प्रश्न सुटतील का?
तळागाळातील कार्यकर्त्यांचं काम करणारा एकमेव जर आताच्या आमच्या शिवसेनेमध्ये जर कोण असेल तर त्यांच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे, अडीच वर्षच ते मुख्यमंत्री होते, अडीच वर्षात त्यांनी या महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदली केलेला आहे. जर ह्यांना पाच वर्षे मिळाले असे तर आणखी त्यांनी काय काय केलं असे अपेक्षेने लोक त्यांच्याकडे बघतात, जनता त्यांच्याकडे बघते, तेव्हा त्यांच्या विश्वासाला कुठेही कसल्याही प्रकारचा तडा जाणार नाही याची मात्र एकनाथ शिंदे साहेब अगदी जबाबदारी घेतील आणि त्या कार्यकर्त्यांचं भलं करतील. या बीडमध्ये आमचे देशमुख कुटुंबियांना त्यांनी स्वतः येऊन आमचे जिल्हाप्रमुख त्या ठिकाणी सगळी पाहणी करतात, त्यांना एक घर निवारा जो असतो तोच साहेबांनी हे केलेला आहे आणि त्याच्यामुळे एकनाथ शिंदेवरती आम्ही कधीच नाराज नाही. बाळासाहेबांच्या नंतर जर एकमेव नेता जर कोण असेल कार्यकर्त्यांचं भलं करणारा तर माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि त्यांच्या आदेशाचं आम्ही पालन करतो.
दोन प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत बीड जिल्ह्याच्या दृष्टीने की पाऊस महिना दीड महिना आलाच नाही, दुबार पेरणी करावी लागली, अनेक ठिकाणी बियाणं वाया गेलं, मजुरा उपासमारी आली, आता थोडाफार पाऊस पडला, पिकं वाचलेली आहेत, पीक विम्याचे काही प्रश्न चालू आहेत, पीक विमा मिळेल का नाही, पैसे भरूनही आता म्हणजे अशी परिस्थिती आहे, कर्जमाफीचा प्रश्न आहे, मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे. मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे पाटील एकोणतीस तारखेला मुंबईकडे येणार आहेत.
बर,
ह्या सर्व प्रश्नाकडे शिवसेना कशी पाहते?
ते चांगल्या यानेच पाहते. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही आता काय विचारलं,
बीड जिल्ह्यातील पेरणीचा प्रश्न,
हां, ती कृषी खात्याकडे त्याचे प्रोसिजर चालू आहे आणि कृषी खात्याच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवता येईल, ज्यांनी केंद्र सरकार नमवलं शेतकऱ्यांसाठी ते आमचे एकनाथ शिंदे साहेब आहेत. शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीची मदत मिळवून दिलेली आहे आणि अजूनही त्याच प्रतीक्षेमध्ये आहेत एकनाथ शिंदे साहेब की शेतकऱ्यांना मला काय देता येतंय का, असे त्यांनी कृषी मंत्र्यांना आदेश देऊन शेतकऱ्यांचा तो प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही.
आरक्षण,
शेतकऱ्यां आरक्षण हा विषय अत्यंत गंभीर आहे, पण त्याच्यातून सुद्धा मार्ग काढण्याची त्यांची तशी व्यूहरचना चालू आहे आणि ते सुद्धा होऊन जाईल आणि त्याच्यामध्ये सुद्धा ते कुठं कुठल्याच कामासाठी मागे एकनाथ शिंदे राहत नाहीत, आतापर्यंतचा इतिहास आहे.
आपल्यासोबत जिल्हा प्रमुख अनिल दादा आहेत. अनिल दादाचं काम संपूर्ण बीड जिल्ह्याला माहिती, सर्वसामान्य लोकांपर्यंत जाऊन काम करणारा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. दादा, आपण आता सत्ताधारी पक्षात आहात आणि पुन्हा एकदा तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये चांगली मोर्चेबांधणी करत आहात, कशा पद्धतीचा तुम्हाला प्रतिसाद मिळतोय?
आता शहाऐंशी सत्याऐंशीपासून आम्ही शिवसेनेमध्ये बाल शिवसैनिक म्हणून कामाला लागलो. आज चाळीस वर्ष झालं या जिल्ह्यामध्ये शिवसैनिक म्हणून काम करतोय. पदावर असताना नसताना काम या ठिकाणी करत आलो. फक्त एकच आहे की बाळासाहेबांचे विचार मनामध्ये घेऊन, बाळासाहेबांचे ध्येय जे होते, पक्षाचे होते, ते घेऊन आम्ही या बीड जिल्ह्यामध्ये काम करत होतो. मग विधानसभेला जागा आहे का नाही, किंवा इथं आपल्याला पंचायत समिती जिल्हा परिषद भेटेल का नाही, पण एक भगवा झेंड्याचा पा पाईक म्हणून हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे असतील, धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील, यांच्या विचाराला प्रेरित होऊन आम्ही या ठिकाणी काम केलं. आणि येणाऱ्या काळामध्ये शिंदे साहेबांनी ज्यावेळेस पक्ष वेगळा केला तर त्यावेळेस बाळासाहेबांच्या नंतर एकनाथ शिंदे साहेबच असे नेते होते की ते कार्यकर्त्याला पहिल्यापासून ज्यावेळेस एकत्र असताना सुद्धा आम आमची त्यांची भेट व्हायची, ते कार्यकर्त्याला किती जीव लावतात, त्याच्या अडीअडचणीला किती उतरतात हे आम्ही पहिल्यापासून बघितलं. म्हणून काही काळानंतर मी त्या ठिकाणी साहेबांबरोबर काम केलं. त्यानंतर साहेबांबरोबरच्या नेतृत्वाखाली काम या ठिकाणी केलं. कारण बाळासाहेबांचे खरे विचार जर ग्रामीण भागामध्ये पोहोचवायचे असतील आणि बाळासाहेबांचं सैनिक जर मोठा करायचा असेल तर ते एकनाथजी शिंदे साहेब करू शकतात, हे त्यांनी वारंवार दाखवलेलं आहे. त्यामुळे ते नवीन आमच्यासाठी नाही, पण लोकांना बी पुन्हा या अडीच वर्षामध्ये त्यांनी दाखवून दिलं. शेतकरी असेल, लाडकी बहीण असेल, विद्यार्थी असेल, आरोग्यसेवा असेल, असे अनेक कितीतरी आहे की एक पुस्तक लिहिल्या जाईल एवढं काम या अडीच वर्षामध्ये त्या ठिकाणी केलं आहे. आणि एकमेव मुख्यमंत्री मी असे बघितले माझ्या आयुष्यामध्ये, राजकारणात मी चाळीस वर्षापासून आहे, पण असे मुख्यमंत्री पहिली वेळेस बघितले की रात्र जेवढे लोक आले तेवढ्याला भेटणं, किती जणांनी पत्र आणले त्याच्यावर सह्या करणं, मग रात्र होय का दिवस आहे हे सुद्धा पाहिलं नाही. आणि अडीच वर्षाने आताही सतत ते समाजसेवा करत आले. म्हणून आज त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायची संधी आमच्या सर्वांना या ठिकाणी मिळाली. म्हणून आज बीड जिल्हा आढावा बैठकीला मोरे साहेबांनी मोरे साहेबाला आदेश दिले की सगळ्या मतदारसंघावाईज बैठक घ्या, येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, त्याची चाचपणी करा आणि आपल्या तयारीला आपण त्या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून लागा. कारण महायुती म्हणून आम्ही त्या ठिकाणी समोर येतोय. भविष्यात पक्षाचे आदेश येतील त्या पद्धतीने काम होईल. ज्या ठिकाणी पक्षाच्या आपला पक्ष संघटना कशी वाढवायची, प्रत्येकजण महायुतीतलं आपलं आपलं काम त्या ठिकाणी करतोय. त्या पद्धतीने आम्ही शिवसेनेच्या वतीने जिल्हा प्रमुख आमचे सर्वजण, आमचे सर्व पदाधिकारी, संपर्क प्रमुख, आम्ही सर्वजण आपल्या पक्षाची ताकद, आपल्या पक्षाला कसं जास्त वाटा मिळेल हा प्रयत्न आम्ही वारंवार या ठिकाणी करत असतो. उद्या जर युती झाली नाही झाली तरी आम्ही आपल्या स्वतःच्या ताकदीवर आपण उभा राहिलं पाहिजे, आपला कार्यकर्ता त्या खुर्चीपर्यंत पोहोचला पाहिजे, म्हणून ह्या ध्येयाने आम्ही या ठिकाणी कामाला लागलेलो आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये नक्कीच बीड जिल्ह्यातली शिवसेना एकनाथ शिंदे साहेबाची ही निर्णायक ठरल्याशिवाय राहणार नाही, एवढा आत्मविश्वास मला आहे.
तुम्ही मनोजदादासोबत काम करता, दादांचा सध्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे, मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेबापाशी तुम्ही हा प्रश्न मांडलाय का?
वारंवार मनोजदादाचे माझी अनेक वेळेस एक मनोजदादाकडे जात असताना मी शिवसेनेचा कुठलाही संबंध न ठेवून एक मराठा सेवक म्हणून त्या ठिकाणी मी जात होतो आणि अजून बी जातोय. अनेक प्रश्न मुख्यमंत्री असताना साहेबांपर्यंत आले आणि ते साहेबा मुख्यमंत्री असताना अनेक प्रश्न त्या ठिकाणी सुटले गेले. अनेक मुलाला आता या येणाऱ्या काळामध्ये मागच्या काळामध्ये फायदा झालेला आहे आणि त्यावेळेस कुणबीच्या नोंदी ज्या असतील सगळ्यात जास्त शिंदे कमिटीने त्या ठिकाणी काढल्या. म्हणजे ज्यावेळेस मनोजदादाला जर सहकार्य राजकीय कुठून झालं असेल तर एकनाथ शिंदे साहेबाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं, कारण की त्यांच्या आंदोलनाची दखल शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ त्या ठिकाणी सगळ्या महाराष्ट्राने बघितली खाल्लेली म्हणून, आणि आम्हाला तर शिंदे साहेब माहीत आहेत काय आहेत, म्हणून महाराष्ट्राने सुद्धा बघितलं की शिंदे एकनाथ शिंदे साहेब काय आहेत, म्हणून ते कुठं प्रामाणिकपणे दिलेला शब्द पाळणारे नेते आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या मनोजदादाच्या अडचणी असतील ते नक्कीच शिंदे साहेब सोडायचा प्रयत्न त्या ठिकाणी शंभर टक्के करतील. काही गोष्टी असतील आमच्यापर्यंत असतील तर ते बी आम्ही त्यांना साहेबांना आम्ही एक पदाधिकारी म्हणून त्यांना आम्ही करू, हा प्रश्न मार्गी लागला पाहिजे. सर्व समाजाचा विषय त्या ठिकाणी आहे आणि अनेक वर्षापासून आंदोलन चालू आहे, हे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी साहेबाला बोललो आहेत वारंवार. अजून बी वेळ पडली तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आम्ही नक्की बोलू.
चालतं, धन्यवाद दादा. आपल्यासोबत सचिनजी मुळूक साहेब आहेत. मुळूक साहेब, शिवसेनेचं गिअर वाढतोय, दाटी होणार नाही आणि समन्वय टिकून राहील, काय वाटतं, कशा पद्धतीचं शिवसेनेची वाटचाल असेल पुढची?
नक्कीच या आधीच्या शिवसेनेमध्ये जो अनुभव शिवसैनिकांना आला नक्कीच तो काही चांगला नव्हता. म्हणजे खालपासून वरपर्यंत काय त्रास होत होता हे शिवसैनिकांना सांगायची गरज नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी ही सगळ्या शिवसैनिकांच्या मनातली खदखद ही बाहेर काढली. आज बघा, शिंदे साहेबांच्या पाठीमागं कोट्यावधी शिवसैनिक त्यांच्या पाठीमागं त्यांच्या उभे राहिलेले आहेत. जवळपास नव्वद टक्के उबाठातले पदाधिकारी हे सगळ्यांनी पसंती एकनाथ शिंदे साहेबांना दिलेली आहे. बघा, एक माणूस चुकू शकतो, दोन माणूस चुकू शकतो, परंतु लाखो लोक चुकू शकत नाहीत. काहीतरी समोरच्याचं चुकत असेल म्हणून त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. नक्कीच सर्व शिवसैनिक शिंदे साहेबांच्या मागं कुठलीही अपेक्षा न ठेवता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहेत आणि आगामी निवडणुकीमध्ये शिंदे साहेबांच्या खांद्यावरचा भगवा आम्ही सर्व शिवसैनिकांनी खांद्यावर घेतलेला आहे आणि तो ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि विधानसभा ह्या सर्व ठिकाणी आम्ही तो भगवा झेंडा नक्कीच फडकू असा अशी अपेक्षा आम्ही सर्व शिवसैनिकांच्या वतीने करतो.
धन्यवाद मुळूक साहेब. आमचे सहकारी आहेत, पत्रकार आहेत आणि माजलगावचे उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत तुकाराम बापू येवले. पत्रकारिता, शिवसेनेचे कार्यकर्ते हा समन्वय साधून त्या भागात शिवसेनेचं जाळं तयार करण्यामध्ये त्यांचं योगदान आहे. बापू, अ, ग्रामीण भागामध्ये पत्रकारिता करताना शिवसेने म्हणून कसं काम करतात?
मी पत्रकार म्हणून अ, लोकांचे प्रश्न कसे, अ, लोकांना कसा न्याय देता येईल असं मी काम करतो आणि एकनिष्ठ मी शिवसेनेचंच काम करत आलेलो आहे. आणि शिवसेना एकमेव असा पक्ष आहे की या शिवसेनेमध्ये कुठलाही जात मेळावा असा होत नाही. शिवसैनिक म्हणून या ठिकाणी काम केलं जातं, म्हणून मी अ, माझी सुरुवातच शिवसेनेच्या माध्यमातून केलेली आहे.
अ, धन्यवाद. अ, आपण पाहू शकतो या ठिकाणी शिवसेनेचा जो मेळावा झालेला आहे, मेळाव्यामध्ये शिवसेनेचं एकंदरीत जी काय वाटचाल आहे कशा पद्धतीनं अ, प्रगतीच्या दिशेनं आहे आणि शिवसेना हा शेतकरी सामान्य माणसाला न्याय देणारा पक्ष आहे असं सर्वांनी या ठिकाणी भावना व्यक्त केलेल्या आहेत. News twenty four live बीडसाठी मी अशोक निपटे, वडवणी.